हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भाऊ बहिणींचं? तर झालं का मित्रांनो सर्वांचं जेवण? तर मित्रांनो, काय आपलं जेवण झालेलं नाही. तर सकाळपासून, कालपासून नुसता राडारोडाच काढायचं काम चालू आहे आपलं. हे कोण घरातला पण राडा रपाटा काढलाय समजा, कारण की आता बाळाला पण 1.5 महिना होऊन गेलाय म्हणल्यानंतर 2 महिने होतेला आता उद्याच्याला.
2 महिने होते
तर चाललंय आपलं. त्या दिवशी वाकडा धुतल्या होत्या, मे बी तीन तीन चार धुतल्या होत्या. काल पिंकीनं समजे कापडं चोपडं धुतलेले आहे ती हे कोणी बांधून ठेवल्या त्या. तिकडं शेडमध्ये बी ठेवले ते. हे कोण आतमध्ये कपडे धुवून अजून घरदार ही धुवायचं राहिलं या.
घरदार धुतल्यावर बाहेरचं घरात.
सकरात आली, जत्रा आली होय.
मग काय? काय यावं तरी साखरात साखरात करायचं.
काय नाही करायची किकरात नगून सकरात नगून बघू बी नगून काहीच नको. बघा, कपडे वाळू घातलेले आताच काढले बघा. काल तर 2-3 वालाने बांधल्या होत्या साड्यान सोड्यान समदन. काय काम पण नाही मित्रांनो, कुठं काहीच नाही म्हणल्यानंतर निवांत आहे घरी. काम हे असल्यावर बघ, काम हे असल्यावर कसं असतं मित्रांनो, मग कुठं नाही कुठं आपलं 4 रुपयाचं काम बघा येतं. पण आता काम नाही, धंदा नाही, कुछ नाही. आज बाजार दिवस, बसलोय आपलं घरी होय.
मग काय?
पिंकीचं चाललंय आपलं कपडे धुयाचं काम.
बाळावतीत होती बाळाची.
बाळ पण झोपलंय आताशीच.
उशीर जागत होतं.
झोका बांधलेला झोक्यात टाकलंय.
नुसतं बसतंय बघत टाका मग झोपत नाही.
बघूस तर राहिले असं जात सकरात.
म्हणजे 14 तारखेला 2-3 दिवस
म्हणजे सकराती दिवशी संदला या.
संदल 14 तारखेला आहे, छबीना दुसऱ्या 15 तारखेला.
हा, पण संदल दिवशीच आहे की संदल असते पहिल्या दिवशी.
हो.
पहिल्या दिवशी संदलच्या दिवशी सकरात आली म्हणजे कसं आहे, म्हणजे बाया आपले वंसून हे मोकळ्या होत्या ते ना.
दिवसभर आहे.
मग दुसऱ्या दिवशी जत्रा छबीना कापा कापी ही.
मोकळं होतं ते.
भरपूर असं नटवायचं तर काम चालू आहे.
कुणाला?
आता आमची जी इच्छा बोलली होती ते अधुरीच राहते काय की.
का?
मग काय?
करायचं काहीतरी.
काय करायचं, काय करू, काय करायचं होय मित्रांनो?
तुम्हाला म्हणतोय कुठं तर काम बघा तर ते बी नाही.
कुठं काम आता आपल्या इथं भाऊ बहिणीनं तू आपलं घरदार.
काय नाही, असं रोज लागण्याला कामाला आणि रोज 4 दिवस लागायचं आणि 4 दिवस घरी बसायचं, ते कामाला पुरतच नाही.
कुठं बघते जाऊन?
कारण की आता खर्च बी भरपूर वाढला, हे कळतच नाही तुम्हाला.
पिंकी म्हणाल तिथं काम करायचं आपण.
हा?
तिथं फुकाट मिळतंय समजा.
कुठं?
कुठं काम करायचंय तिकडं?
अहो फुकट नाही होती आता एवढी तेवढी महिनाभर, पण महिन्याचं पेमेंट आल्यानंतर कशाची आपदा होती का पण?
बर चालतंय, ठीक आहे.
आता पैसा खिशात नाही तर हाय का, हाय का कुठं, हाय का जाताय का तर बसायला का उठायला? पैसा घरात असल्यावर पैसा असल्यावर खिशात थांबता का घरी? हा मग असतं का?
सारखं फिरते होत असतं. हम्म. सरपण काटो का आणायचंय भावा बहिणीनं.
पैसा त्याला बी तेलाला पैसा हे
हं. हम्म.
<laughs> भावा बहिणी सरपण आणायचंय त्याला, गाडीला तेलाला पैसे नाही.
हम्म. हाय पण निम्यात अडकून बसल.
हे हा
हाय अडकून बसल निम्यात.
मग सरपण तुम्ही यायचं ढकलत आपली पाय गाडी चालू केलं पाहिजे काय तर.
आता होत तवर तर काय भाऊ बहिणीनं होय, आता नाही त्याला काय करा. आता म्हणलं होता जोडीदार बांधायचे एक तारखेचं रोप दुसरीकडे गुटी.
कामाचं काय नसतंय बा, कामाचं काय खरं नसतं. आज मी आता मी तरी काय जात नव्हती का कामाला? ज्या वेळेस काम असतंय तेव्हा भारी वाटतं, पैसा येत असतो तेव्हा. आणि जेव्हा काम नसेल तेव्हा वाटतंय की वाईट जीवाला. काम नसेल तेव्हा घ्यायचं काय.
डोळ डोळ नुसतं कुदू कुदू करते ते. कुठं ना आमच्या मागे घर बसूनच आहे.
कुटाणा वाढला म्हणजे तुम्हाला सांगती, मग मायरूच्या पप्पाला अडकवायचं प्लॅनिंग चाललंय.
हम्म.
कुठं जेलला अडकवायचं
हा.
म्हणजे घर बस्या येतंय बघा भांडण. घर सोडलं नाही तरी बी येतंय.
आम्हाला तर काय माहिती सुद्धा नाही कुठलं.
आम्हाला झोपेतनं उठल्यावर माहिती पडलं, ती बी लोकांनी सांगितलं, आम्हाला माहिती सुद्धा नाही. पोलीस स्टेशनला नाव दिलेली आमची.
कशाचं काय येड्यांच्या नादी लागून कुठं काय होय भाऊ बहिणीनं.
माणसं स्वतः नीट जगत नाही ते दुसऱ्याला बी जगू देत नाही ती. ज्या ज्या आम्ही आमच्या घरात त्याला चटणी मीठ काय का खायना, त्यांनी त्यांची खावे होय अर्धी भाकर.
आणि भाऊ म्हणणाराला बोलाय गेलं की भाऊ म्हणणार काय करतोय, त्याचंच खरं करतोय. त्याला सांगायचं आणि शिकवायचं तर काय राहिलाच नाही रोज.
काय
नुसता बायको बायकोच करतोय. पण बायको करायला सुद्धा त्याला कुठं माहिती आहे आता पदरचं नाणं उडवायचंय, आता लोकाचं उडावलं, आता स्वतःचं उडवायचंय, मग त्याला किती नाणं लागतंय ते दय त्याला बी हाय म्हणावं. समजा कुठलंही लगे लगे नसतंय होत, तसं राहावं बी लागतंय आणि टिकवावं लागतंय.
आता काय पैसा आहे कोणाकडं तर काय लग्न करून द्या.
आता नाही कोणाकडं काय बघल जे जे ते जे आपलं ऐकत नाही त्याचं काय बघायची गरजच नाही की मित्रांनो.
कर्तव्य होतं हे केलं आता पार. हा.
जे आपलं ऐकत नाही त्याची बघायची गरजच नाही. ती हुशार आहे ना अंगाची, त्याचा मग तसंच हुशार राहू म्हणा बाबा. काल तर त्याला मग ये म्हणतोय घरी, तेल आणून दे, तेल आणून दे. त्याला वाटतंय त्याचाच पैसेच मागतोय आम्ही.
हम्म.
आ आणि नुसताच मोठेपणाच करतोय. आय असते तर मला असं करून दिलं असतं, मला तसं करून दिलं, मला अंडी खाया घातली असती, मटण मांस घातलं असतं खायला. तेवढ्यावरच मिठी आहे त्याची, दुसरी मिठी कशावरच नाही. दिलं घेतलं तरी नाहीच आहे म्हणल्या मित्रांनो, आता काय करावं लागेल. आता मग आम्ही तर करतोय आमच्या ज्याने जेवढं होतंय तेवढं. आम्हाला कामधंदा नाही तरी आम्ही मीठ मिरची भाकर खातोयच की. मग त्यातून बी आम्ही देतोय म्हणल्यावर आता ह्याला कुठनं आणून द्यावं सारखं दररोजच, म्हणजे ते खाईल. आणतोय वडापाव, आणतोय चायनीज, आणतोय लालीपाव, खातोय घरात. हा, त्याला काय आम्ही मागतोय होय तवा? तुझ्यासारखा इतका आम्ही हलकट नाही बाबा म्हणा. आमचं जे काय असेल त्याच्यातच आम्ही समाधानी आहे. त्याला बोलण्याची आपल्याकडे रुच्याच नाही भावा बहिणींनो. काय बोलायचं आणि काय करायचं. आणि त्याला चांगलं सांगायला, चांगलं शिकवाय गेलं की माणूस पहिल्यांदा हुशार करतंय म्हणल्यावर माणसाने ऐकायचं काम असतंय. पण ते ऐकू शकत नसला तर त्या माणसाला काय 17 वेळा सांगण्यात तरी अर्थ आहे? हम्म? ते लोकालाच पाकी देतोय, पण स्वतःच्या भावाला नाही, पण त्याला पाकी देतोय लोकांना ते. मग ती अशी येळ आणली का नाही वेळ ती त्याच्यामुळं लय भोगलंय बिना अजून बी भोगायचं म्हणल्यानंतर आता ती नाही भोगू शकत मी.
जाऊ द्या, येईल ही पण वेळ, काही लय दिवस असतं काही. पण मज्जा करणाऱ्यांना पण वेळ येईलच की. आपली मज्जा करणाऱ्यांची.
खरं म्हणलं तर भावा बहिणीनं कोणाचं काय नाही, पण ह्याच लय ह्या बाबाचं लय टेन्शन आहे आम्हाला. आणि ह्या बाबाने काय केलंय, बाबांनी कोणालाच नीटच जगू देणार. हे आमची लय मोठी गोडचूक झाली.
बहिणींच्या डोक्याला ताप, समधींच्या डोक्याला ताप होतंय.
इथं आपल्याला पडल्या ते भावा बहिणीनं लेकरं बाळ ही आपली आहे ती, आपण बस बसतोय गप, पण ह्याला जरा फरमात आहेत हे जरा. ह्याच्या दररोजच्या एक एक वाजता आणि 12-12 वाजता येऊन ह्याला कोण भाकर द्यायचंय सांगा बरं तुम्ही? कोण देणार आहे भाकर? असा काय मोठा आहे बॅलिस्टर आहे आणि कुठल्या नोकरीला गव्हर्नमेंटच्या आहे तेव्हा आम्हाला आणून देतोय म्हणून ह्याच्या एवढं बघावा. बघायचं तेव्हा बघितलं लय मस मस लहानाचा मोठा केला. आम्हाला पाठी उचलत नव्हते तेव्हा आम्ही कष्ट पाणी करून जगावलेला आहे, पण त्याचं त्याला बेबानच राहिलेलं नाही तर काय करायचं.
ते आता लागलाय म्हणल्यावर आता लगेच ते झाला की लगेच करून खायच लागलाय मित्रांनो. काय सांगायचं तुम्हाला, भरपूर असं डोक्याला डिप्रेशन होतंय, पण आपलं गट गिळायचा प्रयत्न चालू आहे. तर चाललंय हे आपलं घरचंच राडा रोडा काढायचं. एक तर आपला उघड नाही, आपण कोणापर्यंत जाऊ देत. सांगायचं आणि शिकवायचं तर लांबच राहिलं.
काय नाही, जे ते मोठं झाले की ज्याला त्याला पका आल्यावर माणूस करायचं सगळं.
चला मग मित्रांनो, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या तोवर सर्वांनी काळजी. Bye bye.
Bye भाऊ.